पूजा वगैरे झाली सगळी बघा. बाहेर रांगोळी वगैरे काही काढायची अजिबात सोय नाही, खूप पाऊस आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्राची सातवी माळ. आज मी माळ करते बघा कसली. ही आपल्या अंगणातलीच रातराणीची थोडीशी फांदी एक तोडून आली आणि गोकर्णाची फुलं. आज अंगणातल्याच आपल्या फुलांची माळ करणार आहे मी. कोणत्याही फुलांची घातली तरी चालते, पानाची, फुलांची. आम्ही तर कधी कधी नाही काही मिळालं तर अगदी जास्वंदाच्या पानाची किंवा दुसऱ्या कोणत्या फुलझाडाच्या पानांची पण घालतो. तर म्हटलं चला आज ह्याच फुलांची घालूया. बाहेर पाऊस पण खूप कोसळतोय, आमच्याकडे खूप पाऊस आहे, बाहेर काही जायची पण सोय नाही. तर म्हटलं चला आज ह्याच फुलांची माळ घालावी. नेहमीप्रमाणे आपली अशी साधे नुसत्या गाठी मारून माळ करते मी. हे गोकर्णाची फुलं आलीच होती अंगणात, अशी माळ करते सगळी. अशी आपली साधीशीच माळ करून घेतली. आता बाकीची सगळी तयारी करते, पूजा वगैरे. बघा तुम्हाला दाखवते किती जोरात पाऊस पडतोय आमच्याकडे. खूप जोरात पाऊस आहे, बाहेर निघायची काही सोय नाही. दसरा दिवाळीपर्यंत पाऊस राहतोय मला वाटतंय. गोकर्णाच्या आणि रातराणीच्या फुलांची माळ घातली. घट चांगला भरपूर उगवला. रोजच्या प्रमाणे पूजा वगैरे झाली माझी. देवाच्या इथलं सगळं आवरलं. वेणी बघा मी हाताने केली, आज ही घालणार आहे वेणी मी देवीला. पूजेचं करून झालं सगळं, फराळाचं करायचं. पॅन ठेवला आहे बघा मी गॅसवर. फराळाचं काय करते मी आज दाखवते तुम्हाला. साबुदाणा एक वाटी घालते. जरा बारीक गॅसवर भाजून घेते चांगलं.
भाजून घेतला बघा साबुदाणा जरा मंद आचेवर. आता चांगला हा गार होऊ द्यायला लागेल, मग मिक्सरमधून काढून त्याचं पीठ करायचं. बटाटे उकडलेले आहेत, जरा हे गार होऊ देते. गार झालं जरा हे मिक्सरमधून काढून घेते. पीठ करायचं साबुदाण्याचं, पूर्ण गार होऊ द्यायचा. मिक्सरमधून काढून घेते. हो, काढून घेतलं मिक्सरमधून मी. बारीक झाले चांगलं, तरी पण चाळून घ्यायचं. चाळून घेते मी, चाळून घेते मी. तसं म्हणजे बारीक दाणे वगैरे साबुदाण्याचे असले तर ते निघून जाते. बरेच राहिले, चाळून घेतलं मी. ह्यातनं मी एक चमचाभर म्हणजे मोठा एक चमचा भगरीचं पीठ घालते. माझ्याकडे आहे म्हणून घालते, नसेल तर तुम्ही थोडीशी भगर साबुदाण्याबरोबर भाजून घातले तरी चालेल. घेतलं. आता ह्यात मी बटाटे उकडलेले आहेत ना, ते किसून घेते. बटाटे मी हे किसून घेते, बारक्या किसणीने किसायचे, म्हणजे असे तुकडे वगैरे नाही जायला पाहिजे त्यात. किसून घेते, 2 बटाटे किसून घेते मी त्यात. किसून घेतले 2 बटाटे. आता ह्यात मी हिरवी मिरची कुटून घेतलेली ती घालते, मीठ, थोडं जिरं घालते, थोडी मिरची घालते अर्धा चमचा. तिखट पण घालणार आहे मी, तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू. जिरं घालते, जिरं पण उपवासाला वापरते मी, तुम्ही वापरत नसाल तर नका वापरू. आणि यात थोडंसं फक्त मिरची पावडर येते, ह्यात कोणतेही दुसरे मसाले नाही आहे, ती उपवासाला चालते, ती मिरची पावडर घालते मी. हे चांगलं गोळा बनवून घेते असं. पाणी अजिबात घालावं लागत नाही ह्याला. मीठ घालायचं राहिले, मीठ घालते. असं गोळा करून घेते, मीठ घालते, मीठ घालते. हे त्याचा गोळा करून घेते चांगला.
असा ह्याचा गोळा करून घेते. एक दोन थेंब पाणी घेते फक्त, जरा थोडंसं कोरडं झालं आहे, थोडंसं. हो. हा गोळा करून घेते चांगला. पीठ आहे ना, एक 5-10 मिनटं झाकून ठेवते. थोडंसं भिजलं पाहिजे ना साबुदाणा आणि भगरीचं पीठ आहे ते. थोडा वेळ भिजू देते, नंतर आपण करू. भिजू दिलं थोडा वेळ मग आता करायला घेते मी थालीपीठं. पोळपाट लाटणं धुवून घेतलं आहे स्वच्छ मी. हा रुमाल घेतला आहे धुवून, हा माझा किचनमध्ये वापरायचाच रुमाल आहे, धुवून घेतला आहे. हे जरा भुसभुशीत पीठ असतं ना, थोडंसं लाटण्यानं लाटता आलं तर लाटायचं, नाही तर मग हातानेच थापून घ्यायचं. छोट्या छोट्या करते.
हे जरा कडा ज्या तडकलेल्या आहेत ते वाटलं तर थोड्याशा अशा आपल्या जसं आपण करंज्या वगैरे कोरून घेतो तसं हे करून घ्यायचं, जरा असं गोलच्या गोल वाटावं म्हणून. सुरुवातीला 2-3 लहान लहान केले, म्हटलं कसे होत आहेत ते बघूया, नंतर आता मोठे केले 2-3 झाले करून बघा, दाखवते तुम्हाला.
तेव्हा हे असे आपले उपवासाचे पराठे करून झाले. हे आपण चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर खाऊ शकतो. अगदी नुसते जरी खाल्ले तरी चालतील, कारण आपण त्यात तिखट मीठ घातलेले आहे. कसे वाटले कमेंट करून सांगा उपवासाचे पराठे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.